आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. रेल्वे मंत्रालयाकडून मिळणाऱ्या सापत भावाच्या वागणुकीविरोधात All India Loco Running Staff असोसिएशनच्या वतीनं सलग छत्तीस तास उपाशी राहून रेल्वे चालवण्याचं आंदोलन करण्यात येत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवर धरणे सुरू करण्यात आले असून गुरुवारी सकाळी आठ वाजता ते शुक्रवारी रात्री आठ पर्यंत हे देशव्यापी आंदोलन सुरू असणार आहे. रनिंग भत्त्यात पंचवीस टक्के वाढ द्यावी, सत्तर टक्के रनिंग भत्त्यात इन्कम टॅक्स सूट देण्यात यावी, अशा विविध चौदा मागण्यांसाठी लोको पायलट संघटनेनं हे आंदोलन पुकारले. या आंदोलनात छत्तीस तास अन्न त्याग करून उपोषण केले जात असून ड्युटीवर असलेला कर्मचारी सुद्धा उपाशीपोटी गाड्या चालवत आहे. मालगाडीतील रनिंग स्टाफसाठी आठ तासांची तर प्रवासी गाड्यांमधील रनिंग स्टाफसाठी सहा तासांची ड्युटी देण्यात यावी, महिला रनिंग स्टाफच्या तक्रारींचं निराकरण तात्काळ करण्यात यावे, अशा लोको पायलट संघटनेच्या विविध मागण्या असल्याचं सांगण्यात आलंय. सोलापूर विभागात सुमारे तीनशेच्या आसपास लोको पायलट असून यातील सुमारे पन्नास जणांनी पूनम गेटवर धरणे आंदोलन केलंय. इतर कर्मचारी कर्तव्यावर आहेत. जे कर्मचारी रनिंगमध्ये आहेत ते उपाशी राहूनच रेल्वे चालवणार असल्याची माहिती All India Loco Running Staff असोसिएशनचे सदस्य आशुतोष कुमार यांनी दिली आहे.
हमारा अधिकारों को पाने के लिए शांतियुक्त रूप से हंगर फास्ट कर सकता है, इसलिए हम लोगों ने आज छत्तीस घंटे का हंगर फास्ट में हम लोग बैठे हैं। आप जानते हैं, ये जो मांग हमारा है कोई नया नहीं है, ये सब पुरानी मांग है जो रेलवे प्रशासन हम लोगों के साथ में कहीं करार भी किया हुआ है। जैसे कि हम लोग जानते हैं, जो आर ए सी अंशी में जो बनी है उसका अंदर स्पष्ट ये लिखा था, हमारा जो माइलेज है वो टी ए का निगडित है।
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.